महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने आयोजित केलेल्या जनसंवाद यात्रेत वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथे आमदार रणजित कांबळे यांच्यासोबत मोठे जनसमुदाय पायी चालताना दिसून आले. मोदी सरकारच्या काळात वाढलेल्या महागाईचे डोंगर, बेरोजगारी व शेतकरी बांधवांना होत असलेल्या त्रासाची दखल झोपी गेलेल्या मोदी सरकारला करून देण्यासाठी जनसंवाद यात्रा निघाली असून दररोज वर्धा जिल्ह्यातील विविध भागात पंचवीस किलोमीटर पायी चालत जनतेचे दुःख समजून घेण्यासाठी व त्यांना सहकार्य करण्याच्या पवित्र भावनेतून ही यात्रा काढण्यात आली आहे. पुलगाव येथील नगरपालिका प्रांगणामध्ये असलेल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शहीद भगतसिंग यांच्या पुतळ्याला सर्वप्रथम आमदार रणजित कांबळे यांनी हार अर्पण करून अभिवादन केले व यात्रा पुढे नाचणगावकडे निघाली. या यात्रेचे नियोजन पुलगाव देवडी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मनोज वासू यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून यात्रेत प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष चारुलता टोकस, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष मनोज चांदूरकर, पुलगाव शहर अध्यक्ष सुनील ब्राह्मणकर, मनीष साहू, रमेश सावरकर, प्रमोद वंजारी, रंजना पवार, प्रमोद घाडणी, शंकर खंडागडे, प्रमोद ठाकरे, संजय पवार, मुन्ना शुक्ला, शब्बीर पठाण, मुन्ना पठाण, प्रशांत सहागडकर, संजय देवगडे, दिलीप वलिवकर, पवन साहू, राजन धोमने यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.